आपण नेहमी ऐकतो की सकाळी मॉर्निंग वॉकला गेले आणि त्यांचा तिथे दुर्दैवी ॲक्सिडंट झाला. सकाळी फिरायला गेले आणि त्यांना एखाद्या गाडीनं चिरडलं, जे की आता बीडमध्ये सुद्धा पोलीस भरतीनिमित्त काही मुलं आले आणि त्यांना गाडीनं चिरडलं. त्याच्यात तिघांचा का पाच जणांचा दुर्दैवी त्यांना हे झालं, मृत्यू आला. तशाच प्रकारचं सकाळच्या वेळी खास करून जे याच्यातले कुत्रे राहते फिरणारे, ते कुत्रे जागोजागी बसून राहते आणि आणि अशा वेळेस एखादे कुत्रं जर भुंकलं, एखादी जरी भुंकलं ना, कुत्र्याची अशी सवय, एखादी भुंकलं की त्याच्या मागे सगळेच कुत्रे भुंकायला सुरुवात करतात आणि मग ते त्यांचं ते सगळेच मग धावधाव येतात आणि ते त्यांचे कृत्य करतात आणि ते कृत्य जीवघेणे ठरू शकते. हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळते. अंगाला काटा येतो.